उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे ग्रामस्थ त्रस्त, ठेकेदारावर कारवाईची मागणी. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागामधील जाहुले ते दांडीची बारी या 4 ते 5 किलोमीटर अंतरावरील रस्त्याचे काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुमारे 6 महिन्यांपूर्वी पूर्ण झाले होते. मात्र नुकत्याच सुरू झालेल्या पावसाळ्यात या रस्त्याचे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम समोर आले असून ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे पडले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना अत्यंत मोठा त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सदर रस्ता हा या भागातील मुख्य संपर्क मार्ग असून शालेय विद्यार्थी, रुग्णवाहिका तसेच दळणवळणाच्या दृष्टीने याचे महत्त्व लक्षात घेता या रस्त्याची सध्याची दयनीय अवस्था ही अतिशय गंभीर बाब मानली जात आहे. रस्त्याच्या कामात वापरलेली साहित्याची गुणवत्ता व कामाची पद्धत याबाबत शंका उपस्थित होत असून स्थानिक ग्रामस्थांत तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदारावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. उपसरपंच जयराम भोये, सदस्य दिनेश महाले, विनायक महाले, लक्ष्मण गवळी, नितीन गायकवाड, दत्तू कामडी, अनिल गायकवाड, काना महाले, जनार्दन गायकवाड, सुधाकर राऊत आदींनी मागणी केली आहे. या प्रकरणी संबंधित विभागाने तत्काळ चौकशी करून दोषी ठेकेदारावर कारवाई करावी व रस्त्याचे पुनर्दुरुस्तीचे काम तातडीने करण्यात यावे, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेता प्रशासनाने याबाबत गांभीर्याने लक्ष घालावे, अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.